Manikgad किल्ला बऱ्याचशा आम्ही साईटवरती चेक केलं, तीन तासाचा एक रोड दाखवत आहे. सध्या आम्ही जांभिवली गावात आहे आणि ट्रेकला सुरुवात करतोय. पाच ते दहा मिनिटाच्या ट्रेक नंतर आम्ही एका वाडीमध्ये पोहोचलोय. सो आजींनी सांगितलं की खालच्या दिशेने रस्ता आहे. सो बघूया खालच्या दिशेने काय. कुठे गेले? मोदीमाळ या गावातून आपल्याला सरळ किल्ल्याचा सुळका आता दिसायला लागलेला आहे. शेतीतून रस्ता आहे ट्रेकचा अर्ध्या तासाचा. तिथून पुढे एक घनदाट जंगलाचा पॅच एक चालू होतो आणि हा घनदाट जंगलाचा पॅच आपल्याला किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत घेऊन जातो. साधारणतः दोन डोंगर चढल्यावर आम्ही एका ओढ्यापाशी आलोय आणि तुम्ही बघू शकता या ओढ्यातनं व्ह्यू खूपच सुंदर व्ह्यू आहे. हा ओढ्या क्रॉस करून आपल्याला अजून एक तिसरा डोंगर क्रॉस क्रॉस करायचा आहे. सो तो डोंगर क्रॉस करून झाल्यावर आपल्याला एक सपाटी लागेल आणि त्या सपाटी सपाटीपासून साधारणतः अर्धा ते पाऊण तासात आपण गडावर पोहोचू.
आपण ट्राय करतो.
जय श्रीराम.
फोटो काढून किल्ल्याचं कातळ डाव्या बाजूला ठेवून सरळ आपल्याला जायचंय. किल्ल्याला पूर्ण वळसा घालून आपण किल्ल्यावर प्रवेश करू शकतो. मारुतीच्या मंदिरापासून आपण सरळ आल्यावर किल्ल्यावर जा किल्ल्याच्या पायथ्याशी जाण्यासाठी एक बाण केलेला आहे. सो ही खूण तुम्ही लक्षात ठेवून सरळ जाऊ शकता किल्ल्यावर. अडीच तासाच्या प्रवासानंतर ना आम्ही किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचलेलो आहे. किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत पासूनचा जो व्ह्यू आहे तो अतिशय सुंदर आहे. तुम्ही पाहू शकता किल्ल्याची दुसऱ्या भागाची बाजू दिसते इकडून. त्याचे प्रवेशद्वार प्रवेशद्वार बऱ्यापैकी भग्न अवस्थेतच आहे. दरवाजाची काही खुणा इथे दिसत नाही. गडावरील एक पाण्याचं टाकं, पाणी स्वच्छ नाहीये, बऱ्यापैकी गाळ साचलेला आहे पाण्यामध्ये.
वरती तुम्ही पाहू शकता बालेकिल्ल्याच्या तटबंदीचे काही भग्न अवस्थेतील अवशेष दिसतात आहे. साधारणतः पावसामुळे बरीच त्याची पडवड पडझड झालेली. तीन तासाच्या ट्रेक नंतर ना आपण किल्ल्याच्या बालेकिल्ल्या बालेकिल्ल्यापर्यंत पोहोचतो. बालेकिल्ल्याचं प्रवेशद्वार पूर्णपणे ढासळलेलं आहे आणि त्या ठिकाणी कोणतेच अवशेष आपल्याला दिसत नाही. बालेकिल्ल्यावरनं प्रवेश केल्यावरती आपण किल्ल्याचा बालेकिल्ल्याच्या पठारावर पोहोचतो. बालेकिल्ल्यावर आपल्याला एक चुन्याचा घाणा दिसतो. गडावरील भव्य असं तलाव पण पाहू शकता. संदीप सर आपल्यासाठी पाण्याची सोय करताना. संदीप सर इकडे बघा, चांगलं आहे का पाणी?
हो, चांगलं पाणी.
वा. गणपतीचं मंदिर आहे, पण सध्या त्यात शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवली. मंदिर बरंच जुनं वाटतंय. किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावरील गणेश दरवाजा आपण पाहू शकता. गणेश दरवाजावरनं आपण एक पठारावर प्रवेश करतो. दरवाजापासून प्रवेश केल्यानंतर ना आपल्याला त्याच्या उजव्या बाजूला वाड्याचे काही अवशेष दिसतात. किल्ल्याच्या पश्चिमेकडील टोकाकडनं जांभिवली धरणाचा आणि त्या शेजारील असलेल्या जंगलाचा अतिशय मनमोहक असं दृश्य दिसतं.
गडाच्या पश्चिम टोकाकडून पूर्वेकडे जाताना आपल्याला महादेवाचं मंदिर लागते. मंदिरामध्ये महादेवा महादेवाची पिंड आणि नंदी नंदी आहे आणि मंदिर अगदी गडाच्या टोकावर वसलेलं आहे आणि इथून पूर्ण दरीचा दृश्य आपल्याला दिसतं.
ते वरती नाही गेलं, ते या शेती पर गेले आणि तिथनं मागच फिरलं.
तुम्ही अ, आमच्यासोबत आला म्हणून आम्हाला किल्ला वरपर्यंत पाहायला मिळाला. तुम्ही सर्व किल्ला फिरून दाखवला, त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहे.
हां,
धन्यवाद.
किल्ल्यावर गेलं.
हे दमलेले कार्यकर्ते.